नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ज्येष्ठ नागरिक व युवकांना खेळण्यासाठी मैदान व उद्यानाच्या सुशोभीकरणाचे भूमिपूजन तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन शिवसेना राज्याचे उपनेते Vijay chagule यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना उपनेते Vijay chagule यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऐरोलीतील जे विभागाच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर व जे विभागाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ महिलांच्या हस्ते केक कापून शिवसेना उपनेते Vijay chagule यांचा वाढदिवस साजरा केला आहे.
संघर्षातून उभे राहिले, भल्या भल्यांना देऊन टक्कर. संघर्षातून उभे राहिले, भल्या भल्यांना देऊन टक्कर. सर्व जनतेचा एक आवाज, आमच्या नेत्यावर आम्हाला नाज. Vijay chagule साहेब आपले मना मनावर करतात राज. सर्व जनतेचा एक आवाज, आमच्या नेत्यावर आम्हाला नाज. Vijay chagule साहेब आपले मना मनावर करतात राज. तळागाळाच्या नेत्याचा आहे बघा हा संगर. तळागाळाच्या नेत्याचा आहे बघा हा संगर. आहे माणूस लई दिलदार, भोळ्या जनतेचा आधार.
विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी एस एस टू थ्रीच्या प्रांगणामध्ये तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके शिवसेना उपनेते Vijay chagule साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचा उद्या वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करताय. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी नागरी कामाचा शुभारंभ, त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्हीचा या ठिकाणी आपण लोकार्पण करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं गेल्या महिना दोन महिन्यापासून आपण सातत्यानं या ठिकाणी मागणी करत आहे आणि या मागणीला खऱ्या अर्थानं आज यश येते असं म्हणायला काय हरकत नाही की किंबहुना या ठिकाणी आपण काहीच घेऊन आलेलो नाही आणि काहीच घेऊन जाणार नाही. त्यामुळे जनसेवा हीच ईश्वर सेवा या ठिकाणी चौगुले साहेब मानतात आणि त्यांचा अंश या ठिकाणी आम्ही अंगीकारून या ठिकाणी समाजसेवा करतोय. आणि त्यांच्या या वाढदिवसाच्या अनुषंगानं विविध कार्यक्रम या नवी मुंबई परिसरामध्ये होत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून या इंद्रावती रुग्णालयामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं, म्हणजे वाढदिवस ज्या दिवशी असतो त्या दिवशी इंद्रावतीच्या प्रांगणामध्ये मोठा कार्यक्रम असतोच असतो, परंतु रुग्णांची काळजी घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य समजून या ठिकाणी लोकांकरता अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी या सगळ्या बायपास या सगळ्यात महागड्या शस्त्रक्रिया हे मोफत करून देण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी कार्डियक ॲम्ब्युलन्स या ठिकाणी लोकार्पण त्याचं केलेलं आहे. म्हणजे कार्डियक ॲम्ब्युलन्स याच्यासाठी सांगतो की कार्डियक ॲम्ब्युलन्सची ज्यावेळेला रुग्णांना गरज पडते त्यावेळेला त्याचा अव्वाचं सव्वा भाडं मागणी होते. रुग्ण शय्ये शय्येवर जेव्हा आपला माणूस जेव्हा असतो त्यावेळेला त्याची प्रचिती आपल्याला येते आणि ते दुःख जे वेदना असतात ते आर्थिक मदत जी असते ती फार काही आपल्याला या ठिकाणी बरंच काही आपल्याला या ठिकाणी देऊन जात आहे आणि तीच उपाययोजना या ठिकाणी कार्डियक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्यांनी मोफत दिलेली आहे. म्हणजे कार्डियक ॲम्ब्युलन्स ही फक्त रुग्णांसाठी असेल, म्हणजे त्यांना अत्यावश्यक सेवा किंवा व्हेंटिलेटरची गरज असेल तर ती त्याच करताच वापरली जाणार आहे आणि इतर ॲम्ब्युलन्समध्ये इतर रुग्ण किंवा इतर आजारावरचे रुग्णांना घेऊन जाण्याची सुद्धा उपलब्धता या ठिकाणी दिलेली आहे. मला सांगायचं तात्पर्य तात्पर्य इतकंच आहे की सहज उपलब्ध होणारा माणूस, तुमच्या सुखदुःखाला धावून जाणारा माणूस, जो खऱ्या अर्थानं तुमची रुग्णसेवेच्या बाबतीत दखल घेणारा माणूस या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि आपण त्यांचा वाढदिवस करताय. परंतु या ठिकाणी त्यांच्याकडे जे तुमच्या प्रती अपेक्षित काम आहे ते करून घेण्याकरता मधला दुवा कोणीतरी असावा लागतो, तो या ठिकाणी धागा होण्याचं काम मी या ठिकाणी करतोय.
कुठल्याही नागरिकाला महत्वाची गरज भासते तर ती शाळेमधल्या ऍडमिशनची आणि शिक्षणाची, आणि दुसरं असतं ते आरोग्याची. मला मी पाहतोय की वर्ष कसं सरतं हे समजून येत नाही, वय कसं म्हातारपणाकडे झुकतं हे पण समजून येत नाही. आणि माणसाच्या आयुष्यामध्ये आपण बोलतो ना, माणसाच्या आयुष्यात कोणालाही त्रास होऊ नये, पण माणसाच्या मागे आरोग्याच्या दृष्टिकोनातून रोग कसे पाठीमागे लागतात हे सुद्धा कोणाला सांगता येत नाही. म्हणून त्याच्यासाठी आज मी असेल, माझे सहकारी सर्व मनोज वगैरे इथं आहेत. आता पहिलं जसे दरवर्षी आम्ही, मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्ट आणि बायपास सर्जरी. म्हणजे हे कोणी फुकटात करत नाहीत, पण आपण एन्जिओग्राफी फ्रीमध्ये ठेवले. एन्जिओ एन्जिओ उद्या जर एन्जिओग्राफीमध्ये जर समजा काही प्रॉब्लेम आला तर एन्जिओप्लास्ट फ्रीमध्ये ठेवले आहे. उद्या त्याच्यामध्ये जर कोणाला प्रॉब्लेम आला तर बायपाससाठी सुद्धा आपण फ्रीमध्ये करणार आहोत. दृष्टिकोन एकच आहे की आपल्याला आपले जे काय जसं जसं वय वाढत जाते तसं तसं आपले काही मी बोललो तसं काही आपल्याला ॲटोमॅटिकली त्या सर्व वेगवेगळ्या वेदना हे चालू होतात. मग त्याच्यासाठी सुद्धा मग आपल्याला मला माहित आहे, आता मी प्रत्येक विभागामध्ये आता टार्गेट पाचशे पाचशे आयुष्यमान कार्ड कार्डचा ठेवला आहे आणि इंद्रावतीशी त्याला कनेक्टिव्हिटी करून ठेवली. म्हणजे पाच लाखापासून सहा लाखापर्यंतची मेडिकली तिथं फ्री भेटलं जाते. पण ते कार्ड आपण काढायला पाहिजे, लोक तिथपर्यंत पोहोचत नाही. तर आम्ही स्वतः प्रयत्न करून लोकांपर्यंत ते कार्ड पोहोचवण्याचा मी स्वतः प्रयत्न करतोय की ते तिथपर्यंत जायला पाहिजे. मला माहिती आहे की रात्र अपरात्री कधीही कोणी आला कोणी काय झाला तर इंद्रावतीमधून आम्हाला मनोजला मला आता असंख्य फोन येतात. उद्या काय असे प्रॉब्लेम असेल तर मनोज सुद्धा स्वतः मला फोन करतो, साहेब असं असं आणि असं असं प्रॉब्लेम. आम्ही स्वतः सांगतो बरं ठीक आहे, त्या लोकांची कॅपॅसिटी नसेल तर त्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्याच्यासाठी मदत करायला पाहिजे. ही सगळी एक ही समाजसेवा आहे. राजकारणाच्यासाठी राजकारण हे चालूच राहते. राजकारणाला काय, राजकारणाला थोड्या दिवसाचा, पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, त्याच्यानंतर अंत आहे. राजकारण हे पण माणसाने जी समाजसेवा करत राहिलं तर लोक हे आपल्या पाठीशी उभे राहत असतात. मला माहिती आहे की माझा जो मूळ पिंड आहे हे राजकारणापेक्षा मी समाजकारणाकडे जास्त लक्ष देतो. ज्यावेळेस मी जर बाळासाहेबांचा शिष्य म्हणून वावरतो त्यावेळेस मला एक आठवतं की बाळासाहेबांनी सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्ही त्याच्याकडनं जास्तीत जास्त भरीव काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आता मी मनोजला मी सांगितलेलं आहे की आता मंदिर आहे, मंदिर मंदिर या ठिकाणी मंदिर चांगलं बांधलंय, त्या ठिकाणी मंदिराची दुर्दशा होती, काय होतं ते मी काय सांगायची गरज नाही बाकीच्या ठिकाणी. पण आता आम्ही स्वतः आता यावर्षी तर तुम्हाला हे गिफ्ट दिलंच आहे, पार्किंगचं आम्ही गिफ्ट म्हणजे आम्ही करून देतोच आहे. पण पुढच्या वर्षी तुमच्या मुलांना वगैरे, मला माहिती आहे की मुलं मोठे होत चाललेत, आज तुम्हाला हॉल भेटत नाहीत लग्नासाठी, काही कार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हॉल अवेलेबल नसतात. पण त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे की अद्ययावत असं पुढच्या माझ्या वाढदिवसाला अद्ययावत असा हॉल तिथं तुमच्यासाठी असेल, लग्नासाठी, मुलांच्या लग्नासाठी ते अवेलेबल आम्ही करून देणार आहोत. आणि ते करण्यासाठी फक्त इच्छाशक्ती माणसाकडे पाहिजे. इच्छाशक्ती राजकारणासाठी ठेवू नये, इच्छाशक्ती हे कामं करण्यासाठी ठेवायला पाहिजे आणि काम करण्याची पूर्तता आम्ही हातामध्ये घेऊन आम्ही करत असतो. म्हणून तुम्हाला मी सांगतो की आज इथे येण्याचं काय मला मला आवड आहे इथे, म्हणजे हे जे ऐरोली, हे ऐरोली माझं हार्ट आहे. त्याला बोलतात ना की Vijay chagule जर नाव घेतलं गेलं तर विजय चौगुलेच्या बरोबर ऐरोली हे नाव जोडलं जातं. अरे ऐरोलीमध्ये कोणतं विजय चौगुले, एक आपला एक हार्ट आहे, ते माझं एक एनर्जी लेवलचं ऐरोली आहे. मला श्वासोश्वास घेताना पण माझ्या तोंडातून ऐरोली ही माझ्यासाठी फार महत्वाचं असतं. या ठिकाणी आता हे तुम्ही, मी मनोजला येतानाच बोललो, मला माहित नव्हतं याचं उद्घाटन आहे, पण मनोजला मी बोललो, मनोज हे इंटरलॉक काढतात काय, बोला नाही ते आता याचं हे करतोय. मनोज आता मी सांगतो की या ठिकाणी आता ही जागा आहे, स्पेस आहे, यंग मुलं आहेत, यंग मुलांना खेळायला जागा नाही आहे. तर या ठिकाणी तू सांगितलं जर आपण ग्रिल लावतो असं, तर ग्रिल लाव आणि त्यांना उद्या जर मुलांचं ती पूर्ण मुलांची या इथल्या मुलांची एक संपूर्ण लोकांची एक यादी काढ आणि कोण इथं कामं करतील. ऑफिसचं काय बारा महिने ऑफिसचं काय बंदच असते, काय असते, आपण त्यांना साजेसं असं छानसं नेट यांना करून देऊ की रात्रीचे इथं क्रिकेट खेळू शकतील, काय करू शकतील. मी माझ्या वतीने मी करून देईन, पण त्यासाठी पोरांनी पोरांनी पण संपूर्ण यादी घे, कोण मुलं काय करतात. तर एक हिरो तिथं बॅट घेऊन उभा आहे, पण त्याला आता कसं तो बॅटिंग करणार हे समजत नाही. पण पुढे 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 भविष्यामध्ये जर आम्ही नेट करून दिलं, नेट बांधून दिला, सर्व व्यवस्थितपणे नेट दिला, चारी बाजूनी बॉल गटारात नाही जाणार, बॉल इकडे लागणार, बॉल वरती कोणाला लागणार नाही, अशा पद्धतीने जर व्यवस्था त्यांची आपण चांगल्या पद्धतीने करून दिली तर त्यांना काय तुम्हाला सुद्धा ज्येष्ठ लोकांना सुद्धा खेळण्यासाठी काहीतरी वातावरण तयार होईल, महिलांना एक बसण्यासाठी वातावरण तयार होईल. तर ते करून मी करून देण्याच्या प्रयत्नात आहे. पुढच्या वेळेस ज्यावेळेस मला इथं बोलवा तेव्हा विजय चौगुले काय बोलला दोन हजार पंचवीसला ते सव्वीसला पण तुम्ही वधून घ्या, साहेब तुम्ही हे बोलले ते आमचं झालं की नाही. माझी मला ते पूर्णपणे आपण या ठिकाणी असोसिएशन हे असोसिएशन तुमच्या फक्त जे ओनर्सच्या माध्यमातून हे दोन असोसिएशनसाठी न होता पूर्ण जे ओनरसाठी हे व्हायला पाहिजे खेळायचं वगैरे मुलांसाठी, नाही तर उद्या परत असं नको व्हायला. म्हणून आपण त्या मुलांसाठी खेळण्यासाठी आपण इथं नेटचे वगैरे अरेंजमेंट करून देऊ, पण नेटमध्ये सामोपचाराने खेळायला पाहिजे, नाही तर तेच बॅट्स तुम्ही एकमेकाच्या डोक्यावर घालत बसतील, ज्याला मला पण का तुला पण, आम्ही खेळू का तुम्ही खेळू का, त्याची पण आपल्याला काळजी घ्यायला लागेल की आपण जे ज्या ज्या पद्धतीने आपण चांगलं मुलांसाठी करायला जातोय तर त्याच्या मागचे आउटपुट पण वेगळे हे पण पाहायला पाहिजेत. नाही तर मुलं आजची फारच म्हणजे या ठिकाणी असोसिएशनवाल्यांनी एक मनुष्य ठेवायला लागेल, सोमवारी कुठल्या याच्यातले मुलं खेळायला येतील, मंगळवारी कुठल्या ह्याच्यातले तुमच्या, म्हणजे जे ओनर असोसिएशनमध्ये जे जे काही तुमच्या जे लोक लोक आहेत एस एस टू मधली या दिवशी, एस एस थ्री मधले या दिवशी, एस एस फोर मधले, म्हणजे जे काय असेल तुमच्या जे विभागामध्ये, मग ते तुम्हाला बघायला लागेल. मग उद्या करायला गेला गणपतीने झाला मारुती असं नको व्हायला, म्हणजे चांगलं करायला जायचं आपण म्हणलं उद्या तर ते असं नको व्हायला. त्याची पण काळजी जर तुम्ही लोक घेणार असाल असोसिएशनवाले तर ते करून देण्यासाठी मी तत्पर आहे. त्याची तुम्ही काळजी करायची काय गरज नाही. आज मला आनंद होतो की माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला तुम्ही हा माझा वाढदिवसाचा कार्यक्रम, काही लोकांना त्रास होतो, तर माझं म्हणणं हे की तुम्ही इंद्रावतीमध्ये आम्ही ते आयुष्यमान म्हणून जास्तीत जास्त लोकांना आयुष्यमान कार्ड काढून द्या. का शेवटी प्रत्येकाला त्रास होतच असतो, नीचा त्रास आहे, ह्याचा त्रास आहे, ते कशा तुम्हाला कशा पद्धतीने फ्री होईल, फ्रीमध्ये ऑपरेशन कसे करून देता येईल, फ्रीमध्ये कशाला नी नी बसून देता येतील, ह्याच्यासाठी सुद्धा मी या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभं राहील. कुठल्याही गोष्टीसाठी फक्त Vijay chagule इथल्या इथल्या स्थानिक दोन अगोदर दोन लेडीज आणि.
cake कापून साजरा होणार आहे. Happy birthday to you, happy birthday to Saheb, happy birthday to you, happy birthday to you.
Vijay Chougule अन्याय पाहुनिया.